गडचिरोलीतील नंदघर उपक्रमामुळे अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांना होणारे फायदे. नमस्कार, राकेश पावरा. गडचिरोली जिल्ह्यातील शंभर अंगणवाड्यांचे नंदघरमध्ये रूपांतर करण्याचा अभिनव उपक्रम खरोच कौतुकास्पद आहे. या उपक्रमामुळे तीन हजार आठशे सदुसष्ट बालके आणि सहाशे दोन गरोदर व स्तनदा मातांना लाभ मिळणार आहे, हे आपण नमूद केले आहे. हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प असून यामुळे अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांना काय फायदे मिळतील ते आपण सविस्तर पाहूया. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना होणारे फायदे. नंदघर संकल्पना अंगणवाड्यांना अधिक अद्ययावत आणि संसाधनांनी परिपूर्ण बनवते, ज्यामुळे सेविका आणि मदतनीस यांच्या कामात सकारात्मक बदल होतो. सुधारित कामाचे वातावरण. नंदघरमध्ये चांगल्या पायाभूत सुविधा, उदा. खेळणी, शैक्षणिक साहित्य, स्वच्छ पाणी, शौचालय उपलब्ध असतील. यामुळे सेविकांना आणि मदतनीसांना अधिक चांगल्या आणि सुरक्षित वातावरणात काम करता येईल, ज्यामुळे कामाचा ताण कमी होईल. कार्यक्षमतेत वाढ. आधुनिक साहित्य आणि संसाधने उपलब्ध झाल्यामुळे बालकांना शिकवणे आणि त्यांची काळजी घेणे अधिक सोपे होईल. यामुळे सेविका आणि मदतनीस यांच्या कार्यक्षमतेत वाढ होईल. प्रशिक्षणाची संधी. अशा उपक्रमांमुळे सेविकांना आणि मदतनीसांना नवीन शैक्षणिक पद्धती, बाल संगोपन आणि आरोग्य सेवांबद्दल अद्ययावत प्रशिक्षण मिळण्याची शक्यता असते. यामुळे त्यांच्या ज्ञानात आणि कौशल्यांमध्ये भर पडेल. सामाजिक प्रतिष्ठा. नंदघर हे अधिक विकसित आणि प्रभावी केंद्र म्हणून ओळखले जाईल. यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या कामाला समाजात अधिक प्रतिष्ठा आणि ओळख मिळेल. बालकांची उत्तम वाढ. चांगल्या सुविधांमुळे बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास अधिक चांगल्या प्रकारे होईल, ज्यामुळे सेविकांना त्यांच्या कामातून अधिक समाधान मिळेल. समुदायाशी उत्तम संबंध. अद्ययावत सेवांमुळे पालक आणि समुदाय यांचा अंगणवाडीवरील विश्वास वाढेल, ज्यामुळे सेविका आणि मदतनीस यांना समुदायाशी अधिक चांगला संवाद साधता येईल. आशा वर्कर यांना होणारे फायदे. आशा वर्कर यांचा आरोग्य सेवेतील दुवा म्हणून महत्त्वाचा वाटा आहे. नंदघर उपक्रमामुळे त्यांना अप्रत्यक्षपणे अनेक फायदे मिळतील. आरोग्य सेवा पोहोचण्यास सुलभता. नंदघरमध्ये गरोदर आणि स्तनदा माता तसेच लहान बालके नियमितपणे येतील. यामुळे आशा वर्करना त्यांच्यापर्यंत आरोग्यविषयक माहिती, लसीकरण आणि इतर सेवा पोहोचवणे अधिक सोपे होईल. त्यांना घरोघरी जाऊन शोधावे लागणार नाही. आरोग्य शिक्षणासाठी व्यासपीठ. नंदघर हे आरोग्य शिक्षणाचे एक महत्त्वाचे केंद्र बनू शकते. आशा वर्कर येथे माता आणि बालकांसाठी आरोग्य शिबिरे, मार्गदर्शन सत्रे आयोजित करू शकतील, ज्यामुळे आरोग्य जनजागृती वाढेल. सहकार्यात वाढ. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासोबत आशा वर्कर यांचा समन्वय वाढेल. आरोग्य आणि पोषण या दोन्ही क्षेत्रांमध्ये एकत्रितपणे काम केल्याने सेवा अधिक प्रभावी होतील. मॉनिटरिंगमध्ये मदत. बालकांच्या आणि मातांच्या आरोग्याची स्थिती नंदघरमध्ये अधिक चांगल्या प्रकारे नोंदवली जाईल, ज्यामुळे आशा वर्करना त्यांच्या कामाचे आणि प्रगतीचे मॉनिटरिंग करणे सोपे होईल. कुपोषण कमी करण्यास मदत. चांगल्या पोषण आणि आरोग्य सेवा मिळाल्याने बालकांचे कुपोषण कमी होण्यास मदत होईल, ज्यामुळे आशा वर्करच्या प्रयत्नांना यश मिळेल. थोडक्यात, गडचिरोलीतील हा नंदघर उपक्रम केवळ बालके आणि मातांसाठीच नाही, तर अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांच्यासाठीही कामाचे स्वरूप सुधारून, कार्यक्षमतेत वाढ करून आणि सामाजिक प्रतिष्ठा मिळवून देणारा ठरणार आहे.
नंदघर हा उपक्रम फक्त गडचिरोली जिल्ह्यापुरता मर्यादित नाही. हा वेदांता ग्रुपच्या अनिल अग्रवाल फाउंडेशन अनिल अग्रवाल फाउंडेशन ए ए एफ यांचा एक महत्वाकांक्षी उपक्रम आहे, जो भारतभरातील अनेक राज्यांमध्ये राबवला जात आहे. गडचिरोलीमध्ये शंभर अंगणवाड्यांचे नंदघरमध्ये रूपांतर करण्याचे काम जरी सध्या सुरू असले तरी वेदांता ग्रुपने आतापर्यंत पंधरा राज्यांमध्ये आठ हजारहून अधिक अंगणवाड्यांचे नंदघरमध्ये रूपांतर केले आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश देशभरातील अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण करणे आणि महिला व बालकांना उत्तम शिक्षण, पोषण, आरोग्यसेवा आणि कौशल्य विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे आहे. उदाहरणार्थ, राजस्थानमध्ये वेदांता ग्रुपने पंचवीस हजार नंदघर विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. महाराष्ट्र राज्यात ठाणे, गडचिरोली आणि वर्धा जिल्ह्यांमध्येही या उपक्रमाचा विस्तार होत आहे. याशिवाय छत्तीसगड, ओडिशा, पंजाब, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश यांसारख्या अनेक राज्यांमध्येही नंदघर कार्यरत आहेत. त्यामुळे हा उपक्रम गडचिरोलीमध्ये सुरू असला तरी तो राष्ट्रीय स्तरावरील एक व्यापक योजना आहे, जी ग्रामीण भागातील महिला आणि बालकांच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत आहे. की प्रश्न पडला असेल की नंदघरमध्ये कोणकोणत्या सुविधा असतील? हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण या सुविधांमुळेच अंगणवाड्यांचे आधुनिकीकरण होते आणि महिला व बालकांना अधिक चांगल्या सेवा मिळतात. नंदघरमध्ये साधारणपणे खालील प्रमुख सुविधा उपलब्ध असतात. नंदघरमधील प्रमुख सुविधा: ई लर्निंगची सुविधा, ई लर्निंग फॅसिलिटीज. नंदघरमध्ये मुलांना आधुनिक पद्धतीने शिक्षण देण्यासाठी ई लर्निंग साधने उपलब्ध करून दिली जातात. यामध्ये डिजिटल स्क्रीन, शैक्षणिक ॲप्स आणि इतर तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, ज्यामुळे मुलांचे शिक्षण अधिक आकर्षक आणि प्रभावी होते. बालकांना शिक्षण आणि पोषण सहाय्य, Education and nutritional support for children. सकाळच्या सत्रात तीन ते सहा वयोगटातील मुलांना बालशिक्षण, प्रेस्कूल एज्युकेशन दिले जाते, ज्यात खेळातून शिक्षण आणि रचनात्मक उपक्रमांवर भर असतो. पौष्टिक आहार. मुलांना सकस आणि पौष्टिक आहार दिला जातो, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक विकासाला मदत होते आणि कुपोषण कमी होते. आरोग्य आणि स्वच्छता सुविधा, हेल्थ अँड हायजीन फॅसिलिटीज. स्वच्छ पाणी. पिण्याच्या पाण्याची स्वच्छ आणि सुरक्षित व्यवस्था असते. स्वच्छ शौचालय. मुलांसाठी आणि महिलांसाठी स्वतंत्र व स्वच्छ शौचालय उपलब्ध असतात. आरोग्य तपासणी. नियमित आरोग्य तपासणी आणि लसीकरण कार्यक्रमांसाठी आशा वर्कर आणि आरोग्य कर्मचाऱ्यांसोबत समन्वय साधला जातो. महिलांसाठी कार्यक्रम, प्रोग्राम्स फॉर वुमन. दुपारच्या सत्रात महिलांसाठी आरोग्यविषयक जनजागृती कार्यक्रम, हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम्स आयोजित केले जातात. सूक्ष्म उद्योजकता प्रशिक्षण. महिलांना एंटरप्रेन्योरशिप ट्रेनिंग. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी विविध कौशल्य विकास आणि सूक्ष्म उद्योगांचे प्रशिक्षण दिले जाते, ज्यामुळे त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत मिळते. किशोरींसाठी प्रशिक्षण, ट्रेनिंग फॉर ॲडोलेसंट गर्ल्स. अनेक नंदघरमध्ये बारा ते अठरा वयोगटातील किशोरी मुलींना उद्योगपूरक प्रशिक्षण दिले जाते, जेणेकरून त्यांना भविष्यात रोजगार किंवा स्वयंरोजगार सुरू करता येईल. सुधारित पायाभूत सुविधा, इम्प्रूव्ड इन्फ्रास्ट्रक्चर. आकर्षक इमारत. अंगणवाडी इमारतीला आकर्षक रंगरंगोटी केली जाते, ज्यामुळे मुलांना तिथे जावेसे वाटते. खेळाचे मैदान. मुलांसाठी खेळण्यासाठी सुरक्षित आणि योग्य जागा उपलब्ध करून दिली जाते. मुलांसाठी अनुकूल फर्निचर. मुलांसाठी योग्य उंचीचे टेबल, खुर्च्या आणि इतर फर्निचर उपलब्ध असते. वीज पुरवठा. पुरेसा वीज पुरवठा असतो, ज्यामुळे ई लर्निंग साधने आणि इतर उपकरणे वापरता येतात.
थोडक्यात, नंदघर हे केवळ एक शिक्षण केंद्र नसून बालके, गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरी मुलींसाठी शिक्षण, पोषण, आरोग्य आणि कौशल्य विकास या सर्वांसाठी एक समग्र व्यासपीठ म्हणून काम करते. यामुळे ग्रामीण भागातील महिला आणि बालकांचे जीवनमान उंचावण्यास मदत होते. सेविकाताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल आणि नंदघर उपक्रमाबद्दल अधिक जाणून घ्यायला मिळालं असेल, तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सेविकाताईंपर्यंत शेअर करा. तुमच्या सहकार्यामुळे ही माहिती अनेक गरजूंपर्यंत पोहोचेल आणि महिला व बालकांच्या विकासासाठी सुरू असलेल्या या प्रयत्नांना बळ मिळेल. धन्यवाद.